शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये पुन्हा एकदा चार दिवसाआड पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता सतीश एकबोटे यांनी दिली आहे.
महापालिकेचे उजनी पंपगृह आणि पाकणी जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा बुधवारी बंद राहणार आहे. या कारणास्तव शहराच्या मध्यवर्ती भागात एका रोटेशनसाठी तीन ऐवजी चार दिवसाआड पाणी पुरवठा होईल, असे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता सतीश एकबोटे यांनी मंगळवारी जाहीर केले. शहराच्या मध्यवर्ती भागात एक जुलैपासून तीन दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. या पाणी पुरवठ्याचे एक रोटेशन अद्याप पूर्ण झालेले नाही, तोच आता चार दिवसांचा निर्णय झाला आहे. वीज वितरण कंपनीने बुधवारी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा पर्यंत वीज पुरवठा खंडित राहील असे सांगितले आहे. उजनी पंपगृहातून पाणी उपसा होणार नाही, पाकणी जलशुद्धीकरण केंद्रातून पुरवठा करता येणार नाही, याचे कारण देत पाणी पुरवठा विभागाने थेट पाण्याचा दिवस वाढवला आहे. याचा फटका शहरातील नागरिकांना बसणार आहे. महावितरण कंपनीचा वीज पुरवठा सलग आठ तास खंडित होत नाही, तरीही पालिकेच्या यंत्रणेने वीज पुरवठ्याचे कारण देत पाण्याचा एक दिवस पुढे ढकलला आहे.